हम्म, हम्म, हम्म.
इथं विरळणी तुम्ही 3, 4, 5 फांद्या ठेवू शकता.
हम्म.
त्यानंतर ही सर्वसाधारण पेन्सिल आकडे झाली. पेन्सिल आकडे म्हणजे ही अशी थोडीशी नेबर झाली फांदी, परत त्याचा परत आपण कट घेतला.
हम्म. हम्म. हा? हा. हम्म.
बघा, इथे घेतला, इथे घेतला, इथे घेतला, इथे घेतला, इथे घेतला.
हो हो, बरोबर.
ही झाली दुसरी छाटणी.
हम्म.
त्याची परत विरळणी केली आपण, 2 3 2 3 फांद्या ठेवल्या.
हम्म.
त्यानंतर ह्याची परत ह्या ज्यावेळेस ठेवलेल्या फांद्या पेन्सिल आकार झाल्या, परत ह्याची आपण छाटणी घेतली. म्हणजे बघा, ही पहिली छाटणी, ही दुसरी, तिसरी, ही चौथी छाटणी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे 20-21 महिन्यात आपल्या इथे 4 छाटण्या झाल्या. कुठली फांदी बघा. आता छाटणी किती प्रमाण करायची? आता मी इथून दाखवलं म्हणून एका टप्प्यानं करायची असं काही नाही. कमीत कमी 6 अर्धा फुटापेक्षा जास्त असावा.
म्हणजे वर्षातून छाटण्या किती?
वर्षात असं काही नाही, तुमचं झाड किती वाढतंय त्यावर खूप डिपेंड आहे.
फिक्स नाही, त्याच्यावर आहे.
असं का?
त्याला टायमिंग नाही, वेळ
हा,
बरं,
नाही. मी आता तेवढ्यावर आहे.
ही जी छाटणी आपली ही नाही नाही, ही जी छाटणी आणि ते छाटणी वेगळं झालं.
किती वर्ष घ्यावं असं काय बी नाही.
ही आपण छाटणी कशासाठी करतोय? झाडाला आकार देण्यासाठी.
जाऊ द्या,
हम्म.
वर्षभर कधी करा.
झाडाला तोर लागला, तोर आता ऐकायचं, ह्या साईज पर्यंत जर तोर लागला आपण आता हे साईज एवढी आहे तर घ्यायचं का नको?
हा, ते त्याची बिर्याणी झाली. हा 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 हा, ह्याची नाही घ्यायची छाटणी.
आणखीन थोडं नाही, छाटणी नाही, तोर मोहर आला
का घ्यायची आपण? मोर घेणार ना. ह्या वर्षी आपण ह्याला कल्टर देतोय, म्हणजे कल्टर आपण देतो पॅक्लोमीटर झोन मोहर येण्यासाठी.
म्हणजे. हम्म. बरोबर.
ते आपण औषध देणार आहे ह्याला मोहर येण्यासाठी आता.
कल्टर तुम्ही ते भुसा मारून घेता का रिंग मारून?
नाही ना, आपण कॉलर ड्रिंचिंग करणार, डायरेक्ट कॉलर बसणार. आता ही जी लागवड आपली जवळ आहे त्यामुळे आम्ही ड्रिपने जरी दिलं तरी चालतं, कारण जिथं ड्रिपर आहे तिथे मुळे ऍक्टिव्ह असतात. मग ते कल्टर द्यायच्या अगोदर एक 15 दिवस मुळे ऍक्टिव्ह करून घ्यायची आणि त्यानंतर कल्टर द्यायचं.
ऍक्टिव्ह करायसाठी काय करा?
म्हणजे काय तुम्ही झायटॉनिक सोडा, विगर सोडा,
मेन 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 झायटॉनिक पाहिजे, नाही तर झायटॉनिक नंबर एक.
रॅलिगोल्ड सोडा. हां, झायटॉनिक रिझल्ट एक नंबर. हां, आपण सजेस्ट करतो नर्सरी केली ते.
ते मी कृषीच झायटॉनिक आणून टाकला हो मी उसाला. 2.5 किलोची बॅग, 2.5 किलोची एक बॅग आहे.
मग कल्टर घेतला विषय संपला.
आंब्याला कल्टर लई नंबर एक आहे.
हम्म, हम्म.
पण कल्टर कधी द्यायचं, किती द्यायचं, वयावर पण. झाडाची तुमची कॅनोपी नाही, मग 2 वर्ष झाड आहे.
हम्म.
आता ही 2 वर्षात एवढी मोठी झाड झाली, 2 वर्ष व्हायचे अजून.
हम्म.
आता इथं 2 वर्षात असं दिसेल तुम्हाला झाड की हे जर अजून एक एक स्टेप येणार आहे, हे जसे तिथं आले तसे झाड दिसायला मोठं दिसणार आहे.
हम्म.
बरेच जण मेंटेनन्स करत नाहीत, त्यांचं 2 वर्षात असं पण झाड होत नाही.
हम्म.
मग 2 वर्ष झाड म्हणून ह्याला पण सेम आणि त्याला पण सेम कल्टर देऊन जमत नाही.
मला काय म्हणायचं, कटिंगमुळे झाड व्यवस्थित वाढ होते का?
हो, कटिंगचा आणि वाढीचा काय अर्थ संबंध नसतो. मेन मुळे चालवायची, आपोआप झाडावर वाढत.